ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ह.भ.प. काशीनाथ नारायण दळवे आयोजित विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्राणप्रतिष्ठा एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त केगाव येथे दिनांक वीस सप्टेंबर रोजी समाज प्रबोधनकार ह.भ.प. निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन सायंकाळी सहा ते आठ या वेळेत संपन्न होणार असल्याची माहिती ह.भ.प. सुधाकर इंगळे महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी केगाव या ठिकाणी सन्माननीय काशीनाथ तात्या दळवे मालक यांच्या शेतामध्ये त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना करून एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्या वर्धापनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं वीस तारखेला संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये केगाव श्री विठ्ठल मंदिर या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक पोवाड्याचाही कार्यक्रम या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आणि अशा या पोवाड्याच्या व कीर्तनाच्या कार्यक्रमाला परिसरातील सर्वच भाविक मंडळींनी उपस्थित राहावं अशी संयोजकांच्या वतीनं विनंती.
समाजामध्ये मुलामुलींवर योग्य संस्कार व्हावेत, मुले व्यसनाच्या नादी न लागता त्यांच्यामध्ये वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने कीर्तनाचे व प्रसादाचे आयोजन केल्याची माहिती अखिल भारतीय वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष व ह.भ.प. काशीनाथ दळवे यांनी दिली.
मी काशीनाथ दळवे बोलतो की सदर आमच्या वडिलांची एक इच्छा होती की विठ्ठल मंदिर बांधावे. त्या विठ्ठल बांधण्याचं कारण एकच होतं की गावात सर्व वारकरी वगैरे एकत्र यावं आणि भोजनाचा लाभ सगळ्यांनी घ्यावं, ही अशी सगळी वडिलांची इच्छा होती. त्यामुळे मी मंदिर बांधलं. त्या मंदिरात एकवीस वर्षे पूर्ण झाले आहेत. एकवीस वर्षानिमित्त मी जिजाऊ वंशातले त्यांना आयोजन केलं आहे की बाबा तुम्ही या कार्यक्रम, त्यांनी होय म्हणले एका शब्दावर आणि त्यांनी आज ठरलेले आहे. आणि indurikarmaharajचं कीर्तन ठेवलं आहे, दुपारच्या टायमाला पवाडा ठेवला आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या पब्लिकने सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला यावे किंवा प्रसादाचा लाभ घ्यावा. विठ्ठल मंदिर कसं बांधलं आहे आणि वैयक्तिक केलं आहे शेतामध्ये, ते बघण्यासाठी सगळ्यांनी indurikarmaharajचा लाभ घ्यावा. जय हरी.
या पत्रकार परिषदेस ह.भ.प. नागनाथ महाराज पाटील, ह.भ.प. ज्योतिराम महाराज चांगभले, ह.भ.प. संजय महाराज पवार व सोमनाथ राऊत आदी उपस्थित होते.